प्रेक्षक हो, एकेकाळी मुंबईवर हाजी मस्तान, दाऊद, करीम लाला, मन्या सुर्वे, अरुण गवळी अशा काही प्रमुख गँगची सत्ता होती. अर्थात प्रत्येकजण आपली गँग इतरांपेक्षा वरचढ व्हावी यासाठी प्रयत्नशील असायचा. गिरणगाव अशी असलेली मुंबईची ओळख कालांतरानं पुसत चालली होती. एकामागोमाग एक गिरण्याच बंद पडत चालल्यानं अनेक मराठी कुटुंब देशोधडीला लागली. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्यानं अनेक बेकार युवकांना नोकऱ्या मिळेनात. मग काही जण पैसे मिळवण्यासाठी वाटेल ते करण्यास एका पायावर उभे राहू लागले. त्यातूनच गुन्हेगारी विश्वात मराठी तरुणांची भरती होऊ लागली. त्यातील एक म्हणजे राजन सदाशिव निकाळजे. गुन्हेगारी जगतातील त्याच्या करामतीमुळं त्याला सर्वजण छोटा राजन म्हणून ओळखू लागले. सन दोन हजार अकरा साली छोटा राजनच्या हस्तकांनी मिड डे या वृत्तपत्रातील क्राईम रिपोर्टर जेडे यांची मुंबईच्या रस्त्यावर गोळ्या झाडून हत्या केली होती. त्याला कारण ठरलं होतं जेडे यांनी गुन्हेगारी विश्वाशी संबंधित लिहिलेली खलास आणि झिरो डायल, तसंच ते चिंदी रँक्स टू रिचेस अशा नावाचं आणखी एक पुस्तक लिहिलं होतं. याच पुस्तकात त्यानं छोटा राजन याचा चिंधी असा उल्लेख केल्याची माहिती कुणीतरी छोटा राजनला दिली. यामुळं संतापलेल्या छोटा राजननं त्याचा खात्मा केला असल्याची चर्चा खून प्रकरणानंतर होती. लहानपणापासूनच सणकी असलेल्या राजन यानं त्याचा गुरु असलेल्या बडा राजन उर्फ राजन नायर याच्या हत्येचा बदला अशा पद्धतीने घेतला की त्याच्या कामाच्या पद्धतीवर खुद्द दाऊद जाम फिदा झाला आणि चित्रपटगृहाबाहेर ब्लॅक करणारा हा डॅशिंग पोरगा आपल्या गँगमध्ये हवाच असा त्यानं निश्चय केला. तातडीनं दाऊदनं त्याला आपल्या गँगमध्ये सामावून घेतलं आणि काही दिवसातच तो दाऊदचा उजवा हात म्हणून ओळखला जाऊ लागला. मिथुन चक्रवर्तीचा जबरी फॅन असणाऱ्या राजननं बडा राजनच्या हत्येचा बदला कसा घेतला, ब्लॅक विक्रीला विरोध करणाऱ्या पोलिसांना त्यानं कसा धडा शिकवला याची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. टिळक नगरमध्ये एकोणीसशे साठ साली एका मराठी कुटुंबात राजनचा जन्म झाला. त्याचे वडील सदाशिव ठाण्यात एका कंपनीत नोकरी करायचे. राजनला तीन भाऊ आणि दोन बहिणी होत्या. उडान टप्पूगिरी करण्याचीच आवड असल्यानं राजननं पाचवीतच शिक्षण सोडून दिलं. लहानपणापासूनच त्याला चित्रपटाची प्रचंड आवड. त्याचा आवडता हिरो म्हणजे मिथुन चक्रवर्ती. त्या काळी घरबसल्या इंटरनेटवरून किंवा बुक माय शोवरून तिकीट बुक करण्याची सोय नव्हती. सिंगल स्क्रीन असल्यानं चित्रपट पाहायचा म्हणजे एक प्रकारचं थ्रिल असायचं.
त्यावेळी मिथूनचे चित्रपट पाहायला तोबा गर्दी व्हायची. तिकीट मिळवण्यासाठी तासन तास रांगेत उभं राहावं लागायचं. एवढं करूनही तिकीट मिळेलच याची खात्री नसायची, कारण त्या काळी ब्लॅकचा बोलबाला होता. पैसेही बक्कळ मिळत असल्यानं राजननं मिथूनच्या लोकप्रियतेचा स्वतःकरिता आर्थिक फायदा घेण्याचं ठरवलं आणि साथीदारांसमवेत चित्रपटगृहाबाहेर तिकीटं ब्लॅक करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशी साली मुंबईतील सहकार चित्रपटगृहात मिथूनचा साहस हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. चित्रपटगृह आणि राजन यांचे लागेबांधे निर्माण झाले असल्यानं तिकीट विक्रीची खिडकी काही वेळातच बंद झाली. त्या काळी चित्रपटगृह चालक ब्लॅक तिकीट विक्री करणाऱ्यांकडून टक्केवारी ठरवून घेत, त्यामुळं चित्रपटगृहाचा देखील फायदा होत असे. अपेक्षेप्रमाणे साहस चित्रपट प्रदर्शित झालेल्या सहकार चित्रपटगृहाबाहेर ब्लॅक तिकीट विक्री सुरू झाली. दंगा होऊ नये म्हणून त्या काळी चित्रपट हाऊसफुल होणार असेल तर त्याला पोलीस बंदोबस्त दिला जायचा. काही वेळातच तिकीट विक्री बंद झाल्यानं प्रेक्षक संतापले आणि त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांसमोरच ब्लॅक विक्री दुप्पट दराने सुरू होती. अखेर पोलिसांनी ब्लॅक करणाऱ्या काही मुलांच्या कानाखाली आवाज काढला. याचा राजनला राग आला आणि त्यानं पोलिसांच्या हातातील काठी घेऊन पोलिसांनाच चोपायला सुरुवात केली. मग काय, तिथं असणाऱ्या पाच ते सहा ब्लॅक करणाऱ्या युवकांनी देखील पोलिसांना दणके दिले. यामध्ये पाच पोलीस गंभीर जखमी झाले. या घटनेनं पोलीस दलात खळबळ माजली. सामान्य किडकिडीत अंगाचे युवक थेट पोलिसांवर हल्ला चढवतात म्हणजे काय? पोलिसांची अब्रू धुळीस मिळाली होती. पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. एका दिवसातच राजन आणि त्याच्या साथीदारांना अटक केली. पोलीस कोठडी मिळाल्यावर पोलिसांवर हात उचलणाऱ्या राजनसह त्याच्या साथीदारांना पोलिसांनी पोलीस खाक्या काय असतो ते दाखवून दिलं. ही बाब दाऊद गँगमध्ये असणाऱ्या बडा राजन अर्थात राजन नायर याला कळली. त्यानं त्या युवकांचा जामीन केला. साहजिकच काही दिवसातच हे युवक कॉलर ताट करून बाहेर फिरू लागले. बडा राजननं छोटा राजनना बोलावून त्याची पाठ थोपटली आणि घाबरू नकोस, मी आहे असा विश्वास दिला. मग काय विचारता, गुन्हेगारी कारवाया करण्यासाठी छोटा राजनला मोकळं रानच मिळालं. कालांतरानं डोक्यावर वरदहस्त ठेवलेल्या बडा राजनला छोटा राजननं आपला गुरु मानलं आणि गुन्हेगारी विश्वात मुक्त संचार सुरू केला. काही अडचण आली तर ती सोडवायला बडा राजन असल्यानं छोटा राजनला काहीच टेन्शन नव्हतं. काही महिन्यातच गुन्हेगारी जगतात प्रामुख्यानं चेंबूर परिसरात छोटा राजनचा दबदबा निर्माण झाला. दरम्यान सहा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी दाऊदचा भाऊ साबीरचा पठाण गँगनं मन्या सुर्वेला हाताशी धरून गेम केला.
याच्या पाठीमागं अमीरजादा असल्याचं निष्पन्न झाल्यावर दाऊदनं बडा राजनच्या मदतीनं अमीरजादाचा भर न्यायालयातच मुर्दा पाडला. ही बाब पठाण गँगला कळल्यावर त्यांनी बडा राजनचा एकेकाळचा खासमखास आणि त्यानंतरचा कट्टर वैरी असणाऱ्या अब्दुल कुंजूच्या माध्यमातून तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी न्यायालयाच्या आवारातच खात्मा केला. आपल्या गुरुचा गेम करणाऱ्या कुंजूला जिवंत ठेवायच नाही असा निश्चय छोटा राजननं केला आणि तो कामाला लागला. कुंजूला आपला गेम होणार असल्याची माहिती मिळाली आणि त्याच्या पायाखालची वाळूच सरकली. बाहेर राहिलो तर छोटा राजन आपल्यावर गोळ्या झाडणार याची खात्री असल्यानं घाबरलेला कुंजू नऊ ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशीला मुंबई पोलिसांना शरण गेला. आता कुंजूला संपवायचं अवघड होतं, कारण त्याच्याभोवती पोलिसांचा पहारा असायचा. पण छोटा राजन ही काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. कोणाला पैसे चारले की कामं होतात याची राजनला पक्की माहिती होती. खबऱ्या पोलिसांकडून राजनला पक्की खबर मिळाली की बावीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला कुंजूला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. न्यायालयात जातानाच कुंजूचा गेम करायचा असं राजननं ठरवलं. ठरलेल्या दिवशी पोलीस ठाण्यातून कुंजूला घेऊन पोलीस त्यांच्या वाहनातून बाहेर पडले आणि त्याचवेळी त्या गाडीचा पाठलाग एका चारचाकीनं सुरू केला. चेंबूरला सिग्नलला पोलीस गाडी थांबली. त्याबरोबर मागील चारचाकीनं त्याच्या जवळ गाडी आणून चारचाकीत बसलेल्या राजनच्या साथीदारांनी पोलीस वाहनावर अंधाधुंद गोळीबार केला. कुंजू सीटखाली वाकल्यानं त्याच्या खांद्याला गोळी चाटून गेल्यानं तो सुदैवानं बचावला, पण यामध्ये एक पोलीस ठार झाला. त्यानंतर पोलिसांनी कुंजूची सुरक्षा वाढवली. तसंच हल्लेखोरांच्या मागावर पोलीस पथकं रवाना केली. पाच एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी कुंजूला उपचारासाठी मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये आणण्यात येणार असल्याची खबर राजनला मिळाली. ही संधी साधायची असं ठरवून तिथं आधीपासूनच पेशंट म्हणून बसलेल्या छोटा राजनच्या साथीदारानं कुंजूवर गोळीबार करून पलायन केलं. मात्र या गोळीबारातूनही कुंजू बचावला. प्रतिस्पर्धी गँगमधील गुन्हेगारांचा बदला घेण्याची छोटा राजनची पद्धत दाऊदला प्रचंड आवडली. अर्थात बडा राजनच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्यानं छोटा राजनला मदत केली नव्हती, कारण एकटा राजन त्याच्या हिमतीवर त्याच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं कसा बदला घेतो हे दाऊद बारकाईनं पाहत होता. हा डॅशिंग पोरगा इतर गँगमध्ये गेला तर भविष्यात आपलं नुकसान होईल असा विचार करून दाऊदनं राजनला बोलावणं धाडलं आणि त्याला डी गँगमध्ये सामील होण्याचं आवाहन केलं.
चक्क दाऊद आपल्याला त्याच्या गँगमध्ये समावेश करण्यासाठी इच्छुक असल्याचं पाहिल्यावर राजन तर हवेतच गेला. त्यानं तात्काळ दाऊदचा प्रस्ताव स्वीकारला. आता तो दाऊदचा विश्वासू हस्तक म्हणून ओळखला जाऊ लागला. अद्यापही त्याच्या डोक्यातून कुंजूला ठार मारायचा विचार गेला नव्हता. ती संधी त्याला एकोणीसशे सत्याऐंशी साली मिळाली. तुरुंगातून बाहेर आलेल्या कुंजू त्याच्या गँगमधील सहकाऱ्यांसमवेत चेंबूरच्या मैदानावर क्रिकेट खेळत होता. ही माहिती पंटरकडून राजनला समजताच त्यानं त्याची माणसं तिथं पाठवून अवघ्या काही सेकंदात कुंजूचा गेम केला. अखेर बडा राजनच्या हत्येचा बदला घेण्यात तो यशस्वी झाला होता. दाऊदचा विश्वासू बनल्यानं डी गँगचे आर्थिक व्यवहार छोटा राजननं पाहायला सुरुवात केली. पुढे एकोणीसशे शहाऐंशी साली दाऊदनं देशांतर्गत परिस्थिती पाहता दुबईला पलायन केलं. यानंतर वर्षभरातच राजनला दुबईला बोलावून घेतलं. बाबरी ढाचा कारसेवकांनी पाडल्यावर एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबईत झालेली हिंदू मुस्लिम दंगल आणि एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत झालेले साखळी बॉम्बस्फोट या प्रकरणामुळं दाऊद देशद्रोही म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यावेळेपासून राजन आणि त्याचे सहकारी दाऊदपासून वेगळे झाले. राजननं दुबईला रामराम केला आणि त्यानं स्वतःची स्वतंत्र टोळी तयार केली. त्यानंतर त्याचे आणि डी गँगचे वारंवार खटके उडाले. राजनवर तब्बल सत्तर खून आणि अनेक खून प्रयत्नांचा पोलिसांनी ठपका ठेवलाय. विकिपीडियावरील माहितीनुसार राजननं टिळकनगरमध्ये सह्याद्री क्रीडा मंडळ ही सामाजिक संस्था सुरू केल्याची माहिती मिळते. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी इंडोनेशियन पोलिसांनी राजनला बालीमध्ये अटक केली होती. राजनचे सहा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी भारतात प्रत्यार्पण करण्यात आलं. दोन हजार अठरामध्ये एका प्रकरणात त्याला न्यायमूर्तींनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर दोन हजार चोवीसमध्ये देखील अन्य एका गुन्हेगारी प्रकरणात राजनला जन्मठेपेचीच शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळं सध्या राजन तिहार तुरुंगाची हवा खातोय. एक लक्षात ठेवलं पाहिजे, कितीही मोठा गुन्हेगार असला तरी त्यानं केलेल्या दुष्कृत्यामुळं तो मोकळा श्वास घेऊ शकत नाही. सतत भीतीचं वारं त्याच्या अवतीभोवती घोंगावत असतं. एकतर गुन्हेगाराचा शेवट गँगवॉरमध्ये होतो, पोलीस एन्काउंटरमध्ये किंवा तुरुंगात खितपत पडून होतो. गुन्हेगारी विश्वात एंट्री करायची असेल तर दरवाजा चोवीस तास उघडा असतो, पण जर एक्झिट घ्यायची असेल तर तो दरवाजा मात्र आपणच बंद करत असतो असं म्हणतात. त्याची वास्तविकता विविध गुन्हेगारांच्या कहाण्या ऐकल्या की आपल्याला पटल्याशिवाय राहत नाही. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.